सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. पुन्हा एकदा मी जागा हो बहुजन रात्रवैर्याच्या ह्या हा जो माझा यूट्यूब चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनलवरून मी माझे काही दैनंदिन दोन शब्द सांगणार आहे. तत्पूर्वी जर माझ्या यूट्यूब चॅनलला अजून बी कोणी नवीन जर असाल तर प्लीज मला सबस्क्राईबर करा आणि तुमच्याही ग्रुपला माझा व्हिडिओ पाठवा की जेणेकरून नवनवे व्हिडिओ असेच काही माझे येतील. तर मी या ठिकाणी मी माझे एक दोन शब्द सांगणार आहे. रात्रीपासून जो इंस्टाग्रामला यूट्यूबला मी जे व्हिडिओ बघितले ते अतिशय भयानक होतं ते चित्र, आणि ते बघत असताना पोटामध्ये इतका म्हणजे खरोखरच गोळा उठत होता असं म्हणायला हरकत नाही की असं मला वाटलं की बाबा त्या क्षणाला जर त्या ठिकाणी आपण असतो तर आज आपणही त्याच प्रॉब्लेममध्ये त्याच संकटात असतो. आणि जवळपास बरेचसे लोक रात्री त्या ठिकाणी इतका मोठा भूकंप झाला. म्हणून मला सांगायचं आहे की जागा हो बहुजन हे जे माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे तर कशासाठी, तर वेळ ही सांगून येत नाही. मी बऱ्याच अशा माझ्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की वेळ सांगून येत नाही. त्या ठिकाणी अशा धार्मिक स्थळावर जे थायलंडचं मेमोरियाचं ते जे विहार होतं त्या विहारामध्ये तथागतांकडं काही लोक ज्या वेळेस आले त्यावेळेस ते ते म्हणाले की आमच्या देशामध्ये आमच्या या ठिकाणी आम्हाला खरोखर विहार स्थापन करायचे आहे. आणि भगवंतांनी त्यांचे केस दिले होते, त्या केसापासून त्या ठिकाणी त्यांचं विहार झालेलं आहे तिथं. आणि ते खूप पूर्वीचं विहार होतं आणि ते विहार सगळं कोसळले. बांधवांनो, निसर्ग कुणालाही सोडत नाही हेच खरं आहे. आज अशा धार्मिक स्थळांना निसर्गापासून पूर्वीचं जे विहार होतं जुनं, तर त्या ठिकाणी सगळं जमीन भूकंप झाल्यानंतर हादरल्यानंतर अनेक अशा बिल्डिंगी पडल्या. धार्मिक स्थळं, धार्मिक मंदिरं म्हणजे विहार त्यात पडलं आहे आणि ही बरीचशी माणसं त्यात सापडली. लोकं इतकी सैराळ वैराळ झाली की कुठं पळावं ते कळालं नाही लोकांना. आणि आज खरोखर वेळ सांगून येत नाही, मी नेहमीच म्हणते. म्हणून हा जन्म पुन्हा नाही, जन्म आहे तोपर्यंत जगून घ्या, खाऊन घ्या आणि तुम्हीही जगा आणि दुसऱ्यालाही जगू द्या. ह्याचा अर्थ काय, आम्ही काय करतो, आम्ही माणूसच माणसाला छळतो, त्याला चीड आणतो, काहीतरी करून खोड करून त्याला त्रास करतो आणि मग तो माणूस त्याचा आपलं सगळं जे जीवन असतंय काहीतरी शांतीच्या मार्गाने चाललेलं, आणि तोही माणूस त्यात भयकवतो, त्यालाही राग येतो आणि रागापायी माणूस माणसाला काही करू शकतो. अशीच परिस्थिती आहे. म्हणून मला इथलच्या लोकांना सांगायचं आहे की किती जरी पैसा असेल, किती जरी संपत्ती असेल, तरी ह्याचासुद्धा एक दिवस काहीच उपयोग होत नाही. आणि म्हणून माझं माझं म्हणायलासुद्धा त्या ठिकाणी हे निसर्ग राहू देत नाही. म्हणून एवढं भयानक चित्र ते बघितलं आणि इतकं मला वाईट वाटलं. खरंच बांधवांनो, आहे तोपर्यंत जपा. नाती असतील, मित्रमैत्रिणी असतील, आपला शेजारी असेल, म्हणून एकमेकांना कुचकं बोलणं सोडून, एकमेकांशी जळणं सोडून, एकमेकांचा राग करणं सोडून, एकमेकांच्या विरोधात जाणं सोडून, एकमेकांबद्दल वाईट सोडून, एका हाताने कधीच टाळी वाजत नाही आणि हाताला पाच बोटं सारखी नाहीत. या जगामध्ये कितीही चांगलं करा, कितीही चांगुलपणा लोकांपुढं दाखवा, कितीही चांगलं बोला, कितीही लोकांना माफ करा, तरी आपल्याला एकही संधी अशी सोडत नाहीत की आपल्यावर चिखल टाकण्याची, आपल्याला दोष देण्याची, आपल्या चुका काढण्याची. हे दैनंदिन जीवन, रोजच्या जीवनामध्ये कुणाला तरी त्याचा अनुभव भेटतोय आणि तोच अनुभव मी अनुभवला आहे. हजार वेळा माझे नातेवाईक असतील, माझे कोणीही असू द्या, सगळे माझे जे रक्तामासातले माझे जेवढे आहेत तेवढे माझ्या समाजकार्यात मी असेल किंवा माझ्या मित्रमैत्रीण जे जे असेल त्या ठिकाणी मी माझ्या स्वतःच्या मनापासून इतकं नेहमीच मी दुसऱ्याला दोष देण्या पहिलं मी स्वतःला मी माझ्या तपासून बघते की मी किती चांगली आहे, मी किती करुणामय आहे, मी किती सहनशील आहे, मी किती लोकांना माफ करते, हे माझं मी जीवन तपासून बघते, तेव्हा मी दुसऱ्याला बोलते. परंतु बऱ्याच वेळा असं होतं, कितीही माझ्या जीवनातून मी चांगलं कृत्य करून लोकांपर्यंत माझा प्रकाश पाडला तरीही माझ्याकडं लोकांचं बोट असतंच असतं आणि नेहमीच चुका काढण्याशिवाय अनेकांना काहीच मिळालं नाही माझ्या बाबतीत. परंतु असू, कृती ज्याची त्याची जशाच तशी असते. मग माझ्या मनाला मी काय म्हणते, मी जे कर्म करते, मी जे पुण्यकर्म करते तो माझे संस्कार आहेत, माझा माझ्यातला गुण आहे, माझा स्वभाव आहे.
परंतु माझ्याबद्दल जो काय करतो कुणी, माझ्या विरोधात जो जातो, माझ्याबद्दल अपकारक बोलतो किंवा माझ्याबद्दल माग पाठीमागून वाईटच बोलतो, तो त्याचा धर्म आहे, त्याला मी बदलू शकत नाही. म्हणून असे अनुभव प्रत्येकाच्या जीवनात आलेले असतील. सांभाळा स्वतःला. आज थायलंडमध्ये मेमोरियलमध्ये त्या भूकंप झाला प पंचवीस वर्षापूर्वी, पंचवीस जवळपास तीस वर्षापूर्वी किलारीलासुद्धा लातूरकडे असाच भूकंप झाला होता आणि त्यावेळेससुद्धा परिस्थिती अशीच होती. आणि अक्षरशः आम्ही रानामाळात लाकडं गोळा करायला गेलो, असं भयानक ऊन दिसायचं आणि भयानक उन्हाचं ऊन पडायचं, दिवसभर कडकडीत ऊन पडायचं आणि रात्रीचा पाऊस यायचा आणि अशी रेल्वे पळाल्यागत त्यावेळेस पळालं होतं आणि लाईटी तडातड तुटल्या होत्या. त्यावेळेस बांधवांनो माझं वीस वय होतं आणि माझ्या मला दोन मुलं होती आणि माझ्या मुलीला घेऊन <clears throat> मुलगी आताच राहिली एक वर्षाची <clears throat> आणि मुलगा घेऊन मी तीन वर्षाचा कडेवर मी बाहेर पळाले आणि रेल्वे पळाल्यागत कशी आली आणि धडधड धडधड गेली तसं अख्खं घर हालत होतं. किलारीचा भूकंप झाला त्यावेळेस आम्हाला आमचा आमचं घर हालत होतं. असे दोन धक्के बसले होते. पहिला जबरदस्त धक्का बसला होता चार वाजून दोन का तीन मिनिटानं आणि त्याच्यानंतर दुसरा एक. <coughs> आणि त्यावेळेस आम्ही म्हणायचो खाऊन घ्या, पिऊन घ्या, जगून घ्या. तीस बत्तीस वर्षापूर्वी की आता जग बुडणार आहे, जग बुडणार आहे हे ऐकत होतो. आणि मग आम्हाला करमत नव्हतं आणि दिवसभर असं ऊन पडायचं, दिवसभर त्या भूकंपाचा विचार करायचो की रात्रीचा भूकंप आला तर आपण मातीत गाडले जाऊ, आता आपण जग बुडणार आहे, आपण संपून जाऊ, असं आम्ही म्हणायचो. आणि मग कशाचं काय, रात्र झाली की पाऊस यायचा धडा धडा धडा. मग आम्ही सगळे पावसात पाऊस उघडला की बाहेरच बसायचो सगळे, का तर आता भूकंप व्हायचा आहे. आणि रात्रीचे धक्के बसायचे असे किरकोळ किरकोळ. तर रात्री इतका पाऊस येत होता, अकराळ विक्राळ काळं कुट्ट आबाळ यायचं, पाऊस असा पडायचा ना काही सुधरतच नव्हतं. तर ते शीन तो क्षण आज मी आठवते. त्या टायमाला आम्ही म्हणायचो आता जग बुडणार आहे, आपलं काय खरं नाही, आपला संपलं आता, जगच बुडल्यावर या पृथ्वी तलावर कोण राहणार आहे, चितपाखरू बी दिसणार नाही. तर ही अनुभव प्रत्येकाच्या आज तिकडं झालंय, एवढं बेकार वाटलं बांधवांनो. खरोखरच प्रेक्षकांनो माझ्या माझा व्हिडिओ जास्त शेअर करा आणि <coughs> माणुसकीचं नातं जपायला शिकत राहा. अहंकार सोडा, गर्व सोडा, सगळं काही क्षणिक आहे, क्षणभंगूर आहे.
निर्वाणपदापर्यंत एक चांगलं जीवन जगत राहा. अरहंत पद करायचं असलं, जिंकायचं असेल, पदापर्यंत पोचायचं असेल तर चांगलं कर्म करा. म्हणून या ठिकाणी मी थोडंसं माझं एक मी अनुभव सांगणार आहे तथागतांच्या पुस्तकातून की ह्या ठिकाणी जर आपण मैत्री केली, मैत्री भावनेपासून कोणते फायदे होतात? उत्तरे, मैत्री भावनेपासून दहा फायदे होतात. मैत्री भावना ही चित्ताला विमुक्त करणारी असून मैत्री भावनेच्या अनुकूल आचरण करणारा सुखाने झोपतो. काय होतो? सुखाने झोपतो. त्याला वाईट स्वप्ने पडत नाहीत. त्याला वाईट स्वप्ने पडत नाही. तो सर्व लोकांना आवडतो. मनुष्याशिवाय इतरांनाही प्रिय होतो. देवता त्याची रक्षा करतात आणि लवकरच त्याची समाधी लागते. तो सर्व अंगाने संपन्न राहतो. भयभीत न होता तो मृत्यूला सामोरे जातो सामोरा जातो आणि तो अरहंत पदापर्यंत जरी पोहोचू शकला नाही तरी ब्रह्मालोकात तो अवश्य जन्म ग्रहण करतो. ब्रह्मालोक म्हणजे चित्ताची सदोदित आनंदी अवस्था अशी आहे. म्हणून मला सांगायचं आहे की भावांनो, जेवढं होईल तेवढं चांगलं जगण्याचा प्रयत्न करा आणि क्षमा करा. म्हणजे जे नेहमीच आपला द्वेष करतात, राग करतात, आपल्याशी क्रूरतेने वागतात, अशा लोकांनासुद्धा वारंवार क्षमा करत बसणं हे योग्य नाही. आणि म्हणून काय बौद्ध करून बघायचा एकदा, दोनदा, तीनदा, अन्यथा त्याचा मार्ग वेगळा, आपला मार्ग वेगळा. पण आपणही त्याच्या वाईटा त्याच्याबद्दल वाईट बोलायचं नाही किंवा चांगलंही बोलायचं नाही. कुणाचं चांगलं करणं होत नाही तर कुणाचं वाईट पण करायचं नाही. ही आपल्या मनाशी पक्कड धरून ठेवायचं, कारण ज्ञान मौल्यवान आहे. एक एक शब्द मौल्यवान आहे माणसाच्या जीवनातला. आणि म्हणून आपल्या कानावरती कुठून ना कुठून तरी चांगल्या गोष्टी पडतात. तसेच माझे ज्या ह्या ठिकाणी मी पन्नास शब्दामध्ये माझं दैनंदिन अनुभव मांडले आणि सर्व वर्तमान काळ किंवा भविष्यकाळ किंवा भूतकाळ मांडला, परंतु त्यातून त्यातनं दहा तरी शब्द माझे एक मनाला शिकण्यासारखे असतील, म्हणून ते स्वीकार करा. आणि माझा व्हिडिओ कसा वाटतो जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा.